तर मित्रांनो, आज आपले गोष्ट ऐकणार आहोत शेळी करडू आणि लांडगा. तर मित्रांनो, आपल्या गोष्टी खूप छान आणि लहान मुलांसाठी स्पेशल असतात. जर तुम्हाला गोष्टी आवडत असतील तर आपल्या चॅनलच्या खाली रेड बटन असेल कोपऱ्यामध्ये एका समोर चॅनलच्या नावाच्या, तिथे ते बेल आयकनचं बटन दाबा आणि तुम्हाला आपल्या चॅनलला जॉईन होऊन घ्या. मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे शेळी करडू आणि लांडगा. एक शेळी सकाळी उठून चरण्यासाठी रानात जाण्यास निघाली. त्यावेळी ती आपल्या करडास म्हणाली, बाळा, आपल्या खोपटाचे दार आतून लावून घे. सगळ्या लांडग्यांचा सत्यानाश होवो असे शब्द जो उच्चारिला त्यासच आत घे, इतरास दार उघडू नको. हे भाषण एका लांडग्याने आडून ऐकले आणि शेळी बाहेर जाताच खोपटाच्या दारापाशी येऊन तो म्हणाला, सगळ्या लांडग्यांचा सत्यानाश होवो. शेळीने सांगितलेले शब्द उच्चारताच करडू दार उघ करडाने दार उघडले असे त्यास वाटले होते, पण त्या करडास त्याचे शब्द ऐकून संशय आल्यामुळे त्याने दार उघडले नाही. ते खिडकीतूनच लांडग्यास म्हणाले, तू जर बोकड आहेस तर तुला दाढी कशी नाही? हा प्रश्न ऐकून लांडगा ओशाळला आणि निमूटपणे चालता झाला. तात्पर्य मित्रांनो ह्या गोष्टीचा असा आहे की फसवेगिरी करणाऱ्या माणसांसंदर्भात संबंधाने शक्य तितकी सावधगिरी ठेवावी. मित्रांनो, आजची गोष्ट संपली. अशाच नवनवीन शिकण्यासारख्या गोष्टी आपल्या चॅनलवरती मी घेऊन येत असतो. जर तुम्हाला गोष्टी आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन नोटिफिकेशन गोष्टींच्या तुम्हाला मिळून जातील.